थंडीमध्ये अतिशय पौष्टिक हळीवाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. साहित्याच्या या योग्य प्रमाणात दीड किलो हळीवाचे लाडू बनवून तयार होतील. तर त्यासाठी इथे मी दीड कप हळीव घेतलेले आहेत. लाडू भरपूर दिवस छान टिकण्यासाठी हळीव व्यवस्थित निवडून घ्यायचे. वजनी प्रमाण म्हटलं तर इथे मी दोनशे ग्रॅम हळीव घेतलेले आहेत. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. फूड ऑर्डर घेत असाल साहित्याचं हे प्रमाण वापरून अगदी परफेक्ट लाडू बनवून तयार होतील. तर या पद्धतीने हळीव एकतर निवडून घेऊ शकता किंवा चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता. शक्यतो मैद्याच्या किंवा पिठाच्या चाळणीने हे चाळून घ्यायचं, म्हणजे काही बारीक कचरा असेल तर तो सुद्धा बाजूला होतो. तर हळीव निवडून सुद्धा घेतलेले आहेत आणि इथे चाळून सुद्धा घेतलेले आहेत. तर हे पहा, यातला अगदी बारीक असा कचरा सुद्धा आता निघालेला आहे. आता हळीव थोडेसे भाजून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये हे सगळं काढून घेतलं. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत हे भाजून घ्यायचे. आता हळीव भाजून घेतल्यामुळे यातला जो चिकटपणा असतो ना तो थोड्या प्रमाणात कमी होतो आणि त्यामुळे लाडू खायला सुद्धा खमंग आणि अतिशय छान लागतात. तर हलकेसे हे तडतडू लागले, हलकासा कलर बदलला की हे काढून घ्यायचे. आता थोडेसे थंड झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये हे काढून घेतले. आता हे हळीव आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे. त्यामुळे एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी घ्यायचं. यापेक्षा जास्त पाणी शक्यतो वापरायचं नाही. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून दोन तास तरी हे आपल्याला भिजवून घ्यायचंय. यामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते. थोडा वेळ भिजवून घेतल्यामुळे थोडीशी उष्णता कमी होते आणि बॅलन्स होते आणि त्यामुळे हे लाडू पचायला सुद्धा हलके बनतात. तर दोन तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचंय, तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर इथे मी पाच मीडियम आकाराचे नारळ घेतलेले होते. याचे अगदी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता थोडे थोडे हे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. यामध्ये पाणी न वापरता नारळाचा आपल्याला अगदी बारीक असा चव काढून घ्यायचे. तर या पद्धतीने सगळ्या नारळाचे काप असे बारीक वाटून घ्यायचे. नारळाचा चव मोजून पाहिला तर बरोबर सात कप नारळाचा चव आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप बदाम घेतलेले आहेत आणि पाव कप काजू घेतलेले आहेत. याची सुद्धा थोडीशी दरदरीतच अशी पावडर करून घेतली. त्यानंतर इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे. यातलं दोन चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला बदाम आणि काजूची पावडर परतून घ्यायचे, कारण बदाम आणि काजू भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे तुपावरती मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. याचा हलकासा रंग बदलला की उरलेलं सगळं तूप यामध्ये काढून घेतलं. आता यामध्येच सगळा नारळाचा चव सुद्धा काढून घेतला. आता तुपावरती नारळाचा चव आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. ओला नारळ यामध्ये आपण वापरलेला आहे, त्यामुळे लाडू खूप दिवस चांगले टिकण्यासाठी यातला ओलसरपणा पूर्णपणे कमी व्हायला हवा. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत सात ते आठ मिनिटे हे आपल्याला असंच हलवत राहायचंय. थोडासा नारळातला ओलसरपणा कमी झाला त्यानंतरच यामध्ये आपल्याला गूळ घ्यायचंय. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला पाच कप गूळ घेतलेला आहे.
गूळ शक्यतो बारीक चिरून किंवा किसूनच वापरायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो, नारळामध्ये सुद्धा चांगला मुरला जातो. आता हे आपल्याला सतत हलवत बारा ते पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचे, म्हणजे गूळ सुद्धा नारळाच्या चवमध्ये छान मुरला जातो आणि गूळ वितळल्यानंतर जे त्याला पाणी सुटतं त्यामध्ये नारळाचा चव सुद्धा व्यवस्थित शिजला जातो. तर दोन तास हळीव सुद्धा आता भिजवून घेतलेले आहेत आणि दोन तासानंतर तुम्ही पाहू शकता हे थोडेसे फुललेले आहेत. आता पंधरा मिनिटे हे छान परतून घेतल्यानंतर भिजवून घेतलेले हळीव सुद्धा यामध्ये काढून घेतले. हळीव यामध्ये घेतल्यानंतर पुन्हा बारा ते पंधरा मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचे. हळीव यामध्ये व्यवस्थित शिजले गेले, मुरले गेले तर लाडू चवीला तर छानच बनतो आणि खूप दिवस टिकायला सुद्धा मदत होते. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत पंधरा मिनिटे तरी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित शिजलं आहे की नाही हे कसं समजायचं, तर याचा एक गोळा तयार व्हायला लागतो, थोडंसं चिकट बनतं आणि कढईच्या तळाला सुद्धा तूप सुटल्यासारखं होतं. तर पंधरा ते वीस मिनिटे हे मी छान परतून घेतलेलं आहे आणि हे पहा थोडासा याला आता चिकटपणा आलेला आहे, तूप सुद्धा सोडायला सुरुवात केलेली आहे. आता हे सगळं मिश्रण लगेचच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं म्हणजे लाडू सुद्धा व्यवस्थित वळता येतात. एका मोठ्या ताटामध्ये हे मी काढून घेतलेलं आहे म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येईल. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड घेतली, त्यासोबतच अर्धा चमचा सुंठेची पूड आणि अर्धा चमचा जायफळाची पूड काढून घेतली. यामुळे लाडूला अतिशय छान फ्लेवर येतो. आता यामध्ये बाकीचं काहीही घालायची गरज नाही, सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही, त्यामुळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुद्धा लाडू बांधून घेऊ शकता आणि लाडू बांधताना सुद्धा जास्त जोर द्यायची गरज लागत नाही, कारण ओला नारळ वापरल्यामुळे लाडू बांधायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर हे पहा एका हाताने सुद्धा हे लाडू अगदी सहजपणे बांधून घेऊ शकता. या लाडूंचा आकार शक्यतो थोडासा छोटा ठेवायचा, कारण हळीवामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते आणि त्यामुळे अगदीच जास्त प्रमाणात हे खाल्लं गेलं तर पित्ताचा त्रास व्हायची शक्यता असते. त्यामुळे असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे रोज एक किंवा एका वेळी एक लाडू आपण खाऊ शकतो. हे लाडू पचण्यासाठी किंवा पित्ताचा त्रास न होण्यासाठी यामध्ये फॅट असणारे पदार्थ शक्यतो वापरायचे. तर त्यासाठी इथे आपण ओला नारळ वापरलेलाच आहे, त्यामध्ये सुद्धा खूप फॅट असतात, किंवा रोज एक हा लाडू दुधासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर या पद्धतीने सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत आणि हे पहा जवळजवळ एक किलो आठशे ग्रॅम हे लाडू बनून तयार झाले, म्हणजे साहित्याच्या या प्रमाणात दीड किलोपेक्षा सुद्धा जास्त लाडू बनून तयार झालेले आहेत. तर घरातल्या सगळ्यांसाठी अतिशय पौष्टिक हे लाडू नक्की करून ठेवा.